पाय पडले चल हो बोलती संतापी आहे पण ती पाय जर पडणार राग चालतो
संताबी कधी बोलती ती जर मला नांदी बिंदी लागली ना एकच डोर गुमा मात किलो भर शेंबूड आगाडतो तिने मी
हा तिने जर दोन बुक्का मारला तीन किलो लागची तू चाल.
तेच करे का ती
पाय पड ले पाय पड
काय ना लागतं ना ते
महिने सुमडी ठोकाय गई तरी बी लागतं म्हण राहिले का?
बन बन तुले मरी माय काय बायकोना पाय पडस का?
मग कोणा पाय पडतास?
अक्कल कव तुला आडा पुट राय ना ना.
काय जाय?
अरे येड बायकोना नाही पाय पडव.
मग?
वाडवडीलत ना वयस्कर तोर मंडळीत ना माय बापात ना सगळ्यात मग म्हणजे मायना
हा हम्म. मायना का बरं पाय पडो?
मायना पाय का बरं पडो?
हा
मायना जे उपकार राहतच ना जगमा कोण आहोत नाही मायना दुःख सुख जाणारी मायच रास मायना एवढा उपकार असस अंगणी कातडी काढसन पायथन शिव तरी बी उपकार भेटत नाही जाण कारले ना तर माझा सगळ्यांचं तर तुला माहीत मै जाय जाडा फुटेल
हा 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 हं, हं. नाही मायना काय उपकार राहत असता असं पाय पडो.
माय ओय तुला स्पष्ट सांगस मी माय आहे ना नऊ महिना नऊ दिवस पोट मवज भागत नको नको तो त्रास सहन करत त्या उपकार मायना हा
हं. हा बरोबर आहे माय नऊ महिना नऊ दिवस वज वागस पण माय वज वागस कितलं एक किलो दोन किलो जास्तीत जास्त तीन किलो.
मग हा?
मायना जर तीन किलो मा एवढा उपकार आहे तर इथला वरीच आहे तुम्हाला पंच्याहत्तर किलो ना वज वागेर आहे तुला कितला उपकार आहे तो?
तुले मरी माय खाय तुले उपकारात कोण ना मू म्हणी माय काय विचार येता ना आला जीवन जनावर आहे माय आई आता ओय, ताण नको तिले समजी जाईल माझ्या बेटा म्हणणे उस्करी नाही ना आता वाय आधी मागला जाय दोन चार कुंडा भरले कोणी बी हात पाय तोंड फ्रेश बस वय निघ वाय.
आहे मी फिरीज मा जाय पटस तू बी आहे बरं.
ओ तुम्ही कुल्फी जमे नाही फ्रीज ना तोंड ना.
तू तर म्हणे फिरीज मा जाय पट म्हणे.
फ्रीज माने फ्रेश वय सनबा ना मी बलाव सुतो या ना.
हा हा.
जा.
तू आता काय करशील मग?
हाय मग ते करीत लय ना तू घर मध्ये दांगड घाला रे.
हा.
मालिक तिथे शिकार सुतीले दोन गोष्टी आता नाही नवरी ती मी घरमा मोठी जे मी जे सांगसू तेच होई तुमले ना हा.
मी काय म्हण राहिलो लवकर शिकार जाऊ बरं तू बी लवकर ये.
काय अरे हे! हाय!
आतरून टाकी ठेवतो हा.
तुले म्हणे माय काय काय गेले आता जमनी राहिला नाही पण त्याला तरतय तरतय लंबा घालते तुम्ही अक्का बी मजा नाही लगे वाकडी तिकडे दिले ओ बाई ओ माय ओ डेकोरेशन हम्म, चांगला शोरूमनी गाडी काढी लय तो आता मला टेन्शनच राहिलं नाही रोज चहा पाण्याला खर्च नाही घेते दहा बारा जुत्ता पडला ना दारशे बरे आहे ना अशी पोती वासने पडत बाई.
असे आहे का?
ते नाव बिव काय आहे बाई?
मरे ना मंजुळा.
हा? कितलाक न मन जोडले काय मी काय म्हणणे म्हणे?
काय मंजुळा.
राग नको बरोबर मला ऐकायला कमी मला वाटणं मन जोडा.
मंजोळा नाही मंजुळा.
तसं वाटणं माले शिक्षण बिक्षण कितलं वयले?
म्हणा बारावी.
हा हो म्हणे मायो मी तर अंगठी बहादूर रोज कॉलेजमध्ये आहे.
रोज कॉलेज मा हे म्हणा कॉलेज ना दोस्त मित्र आहेत एकच शाळा मा एकच वर्गामा होतो आम्ही एवढंच नाही मी दाखवशी होतो ना मी बकऱ्या चालायला जाऊ ना मला सांगे इतकी दांडू खेळायला येत त्या.
कोणा कोणा दांडू होता?
हा?
इट्या कधी आल्या
इट्टी मनाकडे होती दांडू ते सगळे होतात
आणि गोटी कोण मारे मग चांगली हम्म, रोज कॉलेज रोज कॉलेज मा एक दिन बी काढा
गल्ली गोटी विकलो ना आम्ही विचारणार तिथले ना? मग अजिबात नाही काढा पडे रडी मी
बटाच नाही बगीचा
बाई ना तेच तर म्हण रायनो म्हणता इट्टीना कोपरा काबर तुटेले म्हणतो.
यांनी इटी बी चापलाय की अजून कसा मा काही नाही आणि लगे इटी चापलाय की त्यांनी रोज कॉलेज माझा आहे एक दिन बी काढा नाही बटा बटाच नाही बगीचा नसतात त्यांना करावी त्या पुढे बिले तोडतात घर देख बाई ते जाय ते बरं जाय हो कसं आहे अलीकडे ना बाया चांगल्या निश्चित कोणागर माझा आंघोळ जाय मग ज्यांना कान पड्या आहेत तीच सकाळी गले गले चाव येतील म्हणजे जर नवराने काही त्रास बिरास दिला तर जोर मागू काय करू
रोज कॉलेजला जाऊ अजिबात नाही करमी नाही माले कसा ना हा. तो त्रास दिस का
आया माया ते तुला कसं काय सांगू मी आ- आता तू विचारूच नको ते आता ते कसं व्हायचं वाकार रे बापल्या
तुला बी त्रास दिन का त्यांनी नाही मग मी पळी जातो मला बापकडे मी पळी जातो मला भाऊकडे मला बापकडे
आ? तुला अशी तगडी ताडी जरी तो चांगला नाही तो आडी जात जनावर येते बेकार येते पुरं मागून पुरून भरेल येते गदागद ते जायते बरंच आहे हो आधी तू मोठा गल्लाच भरले पोरं दूध काढी तू पैलवान होय ना मग कुस्त्या घेते ना संगे तू नाही त्याले पाच जो मग तो पिना उई उई ते किती त्याले मला होतं बरं आ- आवाज दे.
दूध ना मी पिली ना दिली बाजू मला का रे वा खंडी खुपश्या.